आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया गंगा नदीच्या उत्पत्तीची किंवा अवतरणाची कथा. ही कथा शुकाचार्यांनी परीक्षित राजा सांगितलेली आहे. फार पूर्वी रोहित नावाचा राजा राज्य करीत होता. त्याचा पुत्र हरित, हरितचा पुत्र चंप, त्याचा पुत्र सुदेव, त्याचा पुत्र विजय, त्याचा पुत्र भरुक, त्याचा पुत्र वृक, त्याचा पुत्र बाहुक होता. याच्या राज्यावर शत्रूंनी आक्रमण केले व त्याचा पराजय केला. तेव्हा तो आपल्या पत्नीसह वनात निघून गेला. तेथे जीवन व्यतीत करीत असताना कालांतराने त्याचा मृत्यू झाला. तेव्हा त्याची पत्नी देखील सती जाण्यास तयार झाली. पण और्व ऋषींनी सांगितले, तू गर्भवती आहे, तू सती जाऊ नये. त्यामुळे ते सती गेली नाही. पण तिच्या सवतींना कळले व त्यांचा सवती मत्सर जागृत झाला आणि तिला न कळू देता जेवणातून विष दिले. पुढे त्या विषासह तिने एका बालकास जन्म दिला, म्हणून त्याचे नाव सगर असे ठेवले. तो मोठा झाला तेव्हा और्व ऋषींनी त्यास अश्वमेध यज्ञ करायला सांगितले. त्याने त्यावेळी जो घोडा सोडला होता तो इंद्राने पळवला. सगर व सुमतीने आपल्या पुत्रांना आज्ञा केली, घोडा शोधून आणावा. ते त्याचा शोध घेत घेत ईशान्य दिशेला कपिल मुनींच्या आश्रमात येऊन पोहोचले. घोडा कपिल मुनींजवळ दिसला. यांनीच आपला घोडा चोरून आणला आहे व आता ध्यानात बसले आहेत असे त्यांना वाटले, म्हणून ते कपिल मुनींना हाक मारू लागले. तेव्हाच ते ध्यानावस्थेतून बाहेर आलेत. सगरचे पुत्र ऋषींना अपशब्द बोलू लागलेत. त्यामुळे ते क्रोधित झाले व सर्वांना त्वरित भस्म होण्याचा शाप दिला आणि सर्वांचे राखेच्या ढिगाऱ्यात रूपांतर झाले. सगरची दुसरी पत्नी केशिनी होती. तिच्यापासून त्यास असमंजस नावाचा पुत्र प्राप्त झाला होता. पण पुढे सगरने अंशुमानला सांगितले, तू घोड्याचा शोध घ्यावा. तो कपिल मुनींच्या आश्रमात येऊन पोचला तर सर्वकडे राखेचे ढिगारे होते. अश्व कपिल मुनींजवळच होता. अंशुमानने कपिल मुनींची स्तुती केली व विचारले, हे मुनिवर, माझ्या बंधूंचा उद्धार कसा होईल? तेव्हा त्यांनी सांगितले, गंगा जलानेच उद्धार होईल. अंशुमानने सांगितले, ठीक आहे, मी तपस्या करून गंगेस प्रसन्न करेल व पृथ्वीवर आणेन व माझ्या बंधूंचा उद्धार करेन. त्यास कपिल मुनी म्हणाले, या घोड्यास तू घेऊन जावे व यज्ञ पूर्ण करावा. सगरने अंशुमानकडे राज्यकारभार सोपवला व पुढे तो परमपदास प्राप्त झाला. अंशुमानने तपश्चर्या केली पण त्यास यश प्राप्त झाले नाही. त्याचा पुत्र दिलीपने देखील तपश्चर्या केली पण तरीही त्यास यश प्राप्त झाले नाही. त्याचा पुत्र भगीरथ याने कठीण तपश्चर्या केली तेव्हा गंगामाता प्रसन्न झाली. तिने सांगितले, आपण वरदान मागावे. राजा भगीरथाने सांगितले, आपण भूतलावर प्रवाहित व्हावे, ज्यामुळे माझ्या वंशजांचा उद्धार होईल. तिने सांगितले, ठीक आहे, मी येईन, पण माझा वेग प्रचंड आहे, पृथ्वी तो सहन करू शकणार नाही, म्हणून मी पृथ्वीवर येऊ शकत नाही.
दुसरे कारण म्हणजे सर्व लोक स्नान करतील, त्यांची पापे ते माझ्यात धुतील, पण मी ती पापे कशी नष्ट करणार? म्हणून मी पृथ्वीवर येऊ शकत नाही. राजा भगीरथाने सांगितले, हे माते, भगवान महादेव त्यांच्या जटेत धारण करतील, त्यामुळे तुझा वेग कमी होईल. तिने सांगितले, मग त्यासाठी भगवान शंकरांची आराधना करावी. राजा भगीरथाने भगवान शंकरांची आराधना केली व भगवान शंकरांना प्रसन्न केले. त्यांनी सांगितले, वरदान मागावे. भगीरथ राजाने सर्व सविस्तर वृत्तांत सांगितला. त्यामुळे भगवान शंकर गंगेस आपल्या जटेत धारण करण्यास तयार झालेत. भगीरथ राजाने पुन्हा गंगा मातेस आवाहन केले. ती प्रकट झाली. तिला सांगितले, स्वर्गातून भगवान शंकरांच्या जटेत यावे व नंतर पृथ्वीवर प्रवाहित व्हावे. त्याप्रमाणे ती प्रवाहित झाली. पुढे भगीरथ राजा चालत होता. मागे गंगा नदी त्या मार्गाने प्रवाहित होत होती. तिच्या जलस्पर्शाने भगीरथ राजाच्या सर्व पितरांचा उद्धार झाला. अशी ही गंगा मातेच्या जन्माची कथा किंवा अवतरणाची कथा भागवत ग्रंथ स्कंद 9 अध्याय 8 व 9 मध्ये वर्णित आहे. ती संकलित करून ह्या व्हिडिओत प्रस्तुत केले आहे. आपणास आवडले असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.